Nashik महापालिका निवडणूक लागलेली आहे, आचारसंहिता जाहीर झालेली आहे. भारतीय जनता पार्टी या पक्षाच्या वतीने इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती चालू आहेत. नाशिक शहरामध्ये शहराध्यक्ष आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली या निवडणुकांच्या मुलाखती चालू आहेत. सातपूर विभागामधून प्रभाग क्रमांक अकरा मधून अनुसूचित जाती पुरुष या गटातून इच्छुक असलेले अंबादास अहिरे सर आपल्या सोबत आहेत. भाऊ, सर्वप्रथम तुमचं सार्थक न्यूजमध्ये खूप खूप स्वागत. येणाऱ्या नाशिक महापालिकेची आचारसंहिता लागलेली आहे, आपलं काय काम चालू आहे?
सार्थक न्यूजच्या माध्यमातून सर्व मतदार बंधू आणि भगिनींना या ठिकाणी जय श्रीराम, जय भीम. खरं तर नाशिक महानगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे. पक्षातील प्रक्रिया म्हणून या ठिकाणी इच्छुकांच्या मुलाखती आमच्या सुरू आहे. प्रभाग क्रमांक अकराला आजचा दिवस दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणाला या ठिकाणी या ठिकाणी नतमस्तक होऊन आज मी या मुलाखतीला सामोरं जात आहोत. हे सर्व होत असताना मला असं वाटतं की जो विचार, ज्या विचारानं आम्हाला घडवलं, इथपर्यंत पोहोचवलं, त्या बाबासाहेबांचं ऋण मानून मी आज पक्ष कार्यालय व संस्कृती या ठिकाणी मुलाखतीसाठी जात आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी जसंही काम केलंय ते काम मी आज माझ्या पक्षश्रेष्ठींसमोर ठेवणार आहे. आणि या मुलाखतीला जाताना आपण जनतेशी, मतदारांशी संवाद साधावा आणि सार्थक न्यूजने या ठिकाणी ही संधी मला उपलब्ध करून दिली त्याबद्दल आपले मी आभार मानतो.
भाऊ, प्रभाग क्रमांक अकरा मधून आपल्या कोणत्या गटातून आपण निवडणूक लढणार आहात?
प्रभाग क्रमांक अकरा मध्ये अनुसूचित जाती पुरुष या ठिकाणी आरक्षण पडलेलं आहे. अ गटामध्ये मी या ठिकाणी निवडणूक लढवण्यासाठी माझी तयारी पूर्ण केलेली आहे.
आपण निवडणुकीला सामोरे जात आहात, पक्षाचं काय काय कार्य आपण केलेलं आहे, कोणत्या कार्यावर आपण उमेदवारी मागताय?
खरं तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून निवडणुका ह्या एखाद्या कार्यकर्त्याच्या आयुष्यामध्ये महत्वाच्या असे आहेत की त्या निवडणुकीच्या माध्यमातून तो कार्यकर्ता मतदारांशी, जनतेशी संवाद साधू शकतो. आतापर्यंत गेल्या सहा वर्षात अंबादास अहिरे सर या नावाने मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी महायुतीचा उमेदवार म्हणून जे लोकसभेला आम्हाला हेमंत आप्पा गोडसे होते त्यांचाही प्रचारात मी सक्रिय आहे. त्यानंतर सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून आमदारकीचं निवडणूक ज्यावेळेस झाली त्यावेळेस कार्यकर्ता म्हणून बूथचं काम असेल, प्रचार यंत्रणा असेल, मतदारांना या ठिकाणी सोबत ठेवणं असेल, त्यांची जी जनसंपर्क करणं असेल, या सगळ्या बाबी मी माझ्या हाताने केलेल्या आहेत. आणि प्रभाग क्रमांक अकरा अ हा अनुसूचित जाती पुरुष असल्या कारणाने हे आरक्षण आहे आणि या आरक्षणामध्ये आतापर्यंत ज्यांना ज्यांना जनतेने संधी दिली आहे तर त्यांच्यासमोर एक स्वच्छ चेहरा म्हणून, शिक्षित माणूस म्हणून, त्याचबरोबर पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी या निवडणुकीला सामोरं जात आहे. ही संधी आता पक्षाने द्यायची आहे की मी पक्षाकडे मागणी करणार आहे की पक्षाला याआधी या ठिकाणून कुठल्याही प्रकारचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी नव्हते, परंतु आरक्षणानंतर अनेक लोकांचे प्रवेश या ठिकाणी झालेले आहेत. शेवटी पक्ष ठरवेल की या ठिकाणी संधी नेमकी कोणाला द्यायची आहे, परंतु मी हात जोडून पक्षाला आणि जनतेला विनंती करेन की ज्याही उमेदवाराला या ठिकाणी ती संधी मिळेल तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जनता त्या उमेदवाराला स्वीकारल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतंय. कारण जनतेचा जो आजचा कौल दिसतोय तो भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत किंवा कमळाच्या बाजूने सगळ्यात चांगला कौल दिसतोय.
पक्षाचं तिकीट आपल्याला मिळेल असं वाटतंय?
हो, मला आत्मविश्वास या गोष्टीचा आहे की मी कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पार्टी हा पक्ष विचारधारेवर चालणारा पक्ष आहे, शिस्तीचा पक्ष आहे. भारतीय जनता पार्टी हा पक्ष कार्यकर्त्याच्या बाजूने उभा राहणारा पक्ष आहे. भारतीय जनता पार्टी काम करणारा कार्यकर्ता हा निवडणुकीला व्यवसाय समजत नाही किंवा त्या नगरसेवक सेवक पदाला तो व्यवसायाचं स्वरूप देत नाही. भारतीय जनता पार्टी हा पक्ष कार्यकर्त्याला उभारी देणारा, कार्यकर्त्याच्या पाठीशी ताकदीने उभा राहणारा पक्ष आहे. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की अंबादास अहिरे एक शिक्षित चेहरा आहे. अंबादास अहिरे या ठिकाणी प्रामाणिकपणे पक्षाच्या संपूर्ण संघटनेमध्ये काम केलेला माणूस आहे. मी या सातपूर मंडलामध्ये चिटणीस या पदावरती कार्यरत आहे. याही आधी मी नाशिक शहराच्या अनुसूचित जाती मोर्चाचा उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी पूर्ण पाच वर्ष काम केलेलं आहे. आणि एकूणच या कामाची पावती म्हणून मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीतील जे पक्षश्रेष्ठी असतील, जेही या प्रक्रियेत आहे ते माझ्या नावाचा विचार करतील आणि मला तिकीट मिळेल असा शंभर टक्के आत्मविश्वास वाटतोय.
यदा कदाचित पक्षांनी जर तिकीट नाही दिले तर?
मला वाटतं की पक्ष हा माझा परिवार आहे. पक्ष जोही निर्णय घेईल तर तो या येथील जनतेच्या विकासासाठी घेईल. पक्ष जोही निर्णय घेईल तर तो पार्टीसाठी जे महत्वाचं आहे यासाठीच घेईल. तर मला असं वाटतं मला जरी उमेदवारी नाही मिळाली तरीही या विभागामध्ये, या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचा संपूर्ण पॅनल हा लागल्याशिवाय राहणार नाही आणि त्या पॅनलचा प्रचार प्रमुख, त्या पॅनलचा प्रचारक म्हणून अंबादास अहिरे सर या ठिकाणी काम करेल.
या प्रभागामध्ये अनेक समस्या आहेत, त्याकडे कसं पाहताय?
खऱ्या अर्थानं आमचा जो प्रभाग आहे तर त्या ठिकाणी स्लम एरिया जास्त आहे, हे आपल्याला नाकारून चालणार नाही. कामगार वसाहत आहे, आरोग्याचे प्रश्न आहेत, त्याचबरोबर रस्त्यांचे प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, तर अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. प्रशासन आणि जनता यांच्यामध्ये दुवा म्हणून अंबादास अहिरे या ठिकाणी काम करेल किंवा माझा पक्ष या ठिकाणी त्या दृष्टीने काम करणार आहे. आणि इथले अंगणवाड्या असतील, इथल्या शाळा असतील, इथल्या महिलांचे बचत गट असतील, या सर्वांबाबत खूप मायक्रो लेवलला आदरणीय आमदार सीमाताई अहिरे यांच्याबरोबर आमचं बोलणं झालेलं आहे. सीमाताईंचे खूप चांगल्या पद्धतीनं काम या संपूर्ण भागात आहे आणि त्यांनी केलेल्या कामाची पावती कमळाच्या माध्यमातून या ठिकाणी जनता दिल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
मागील पंचवार्षिकमध्ये येथे कमळ फुललं नाही, या निवडणुकीत फुलेल असं वाटतंय का?
त्यावेळची राजकीय परिस्थिती आणि आजच्या राजकीय परिस्थितीत आपण जर विचार केला ती जनता पण अनभिज्ञ होती. अ गटामध्ये आम्हाला उमेदवारच मिळाला नव्हता, बऱ्याच गोष्टी होत्या आणि खूप कमी वेळ या ठिकाणी राजकीय पदाधिकाऱ्यांना तयारीसाठी मिळाला. परंतु आता तसं नाही. आता खऱ्या अर्थाने लोकसभा झालेली आहे, विधानसभा झालेली आहे, कार्यकर्त्यांचा एक मोहळ, एक माहोल या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून स्थानिक लेवलला आहे. आणि आता असं वाटतंय की ती परिस्थिती ही परिस्थिती पाहता आताच्या काळात भारतीय जनता पार्टीचं पारडं हे जड आहे आणि आदरणीय सीमाताईंचे हात बळकट करण्यासाठी म्हणून इथले जे कोणी उमेदवार असतील आणि जेही मतदार असतील ते मात्र निवडणुकीची वाट पाहताय की निवडणूक कधी लागेल आणि कधी एकदा आम्ही या ठिकाणी पूर्ण पॅनलचे पॅनल भारतीय जनता पार्टीचं देऊ, अशा पद्धतीने जनमानसामध्ये प्रतिक्रिया आहे.
अनेक इच्छुक आहेत, आपला नंबर लागेल?
हो, मला आत्मविश्वास आहे. अनेक इच्छुक आहेत, इच्छा असावी. ज्या ज्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी पक्षासाठी काम केलेलं आहे, ज्या ज्या कार्यकर्त्यांना प्रामाणिकपणे जनतेची सेवा केलेली आहे, जनतेसमोर गेलेली आहे, तर मला वाटतं इच्छा प्रत्येकाची असायला पाहिजे आणि माझा नंबर लागल्याशिवाय राहणार नाही. मला वाटतं बाबासाहेबांचा विचार माझ्या पाठीशी आहे, अण्णाभाऊ साठेंचा विचार माझ्या माझ्या पाठीशी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य, फुले शाहू बाबासाहेब आंबेडकरांचा परिवर्तनाचा वारसा, हा सर्व वारसा विचार घेऊन मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून शिस्तीचा पक्ष म्हणून या ठिकाणी त्यांचा विचार घेऊन मी जनतेसमोर जातोय. आणि तीच मुलाखतीला माझा स्लोगन आहे की सामाजिक परिवर्तन आणि तळागाळातील समाजाला या ठिकाणी नेतृत्व मिळावं यासाठी म्हणून मी माझी लढाई पूर्ण केलेली आहे. एकोणीसशे ब्याण्णव पासून मातंग समाजाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला नगरसेवक म्हणून या ठिकाणी स्थान मिळालेलं नाही आणि ते स्थान निश्चितच मला वाटतं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, पक्षश्रेष्ठींच्या माध्यमातून मातंग समाजाला या ठिकाणी हा चान्स मिळू शकतो. राजकारणाला जात नसते मला माहित आहे, परंतु मला वाटतं तळागाळातील वंचित घटकातून मी येतो तर भारतीय जनता पार्टी याबाबत माझा विचार करेल.
या गटात जेवढे उमेदवार लढणार आहेत त्यात सगळ्यात सुशिक्षित तुम्ही दिसतायत, त्याचा काय फायदा होईल?
हो, मी जनतेशी संवाद साधू शकतो, जनतेच्या सुखदुःखात मी समरस होऊ शकतो. त्याचबरोबर माझ्याकडं शिक्षणाबाबत, आरोग्याबाबत आणि इथल्या रोजगाराबाबत माझ्याकडे एक व्हिजन आहे. एक व्हिजन मिशन घेऊन मी तयार झालेलो कार्यकर्ता आहे. निव्वळ फक्त निवडणूक लागली, निव्वळ आरक्षण पडलंय म्हणून माझी तयारी नाही, तर मी मला वाटतं की माझ्याकडे विचार आहे, माझ्याकडे पुढे काम करण्यासाठी संधी आहे, मी तरुण आहे, पक्षाची माझ्याशी बांधिलकी आहे, माझी पक्षाशी बांधिलकी आहे आणि पक्षातील ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांना वाटतंय की शिक्षित उमेदवार आहे, आपण याच्याबाबत विचार करावा, असा विचार तेही करतील असं मला वाटतंय.
आपल्यासोबत अंबादास अहिरे यांचे जिवलग मित्र आणि सातपूर गावाचे भूमिपुत्र गणेश मौले आहेत, त्यांना विचारू अंबादास भाऊंबद्दल काय वाटतं?
सर्वप्रथम जय श्रीराम. बोला.
अंबादास भाऊंना बीजेपीची उमेदवारी मिळेल असं वाटतंय?
शंभर टक्के. याच्यात अविश्वास दाखवण्याचं काही कारणच नाही, कारण की अंबादास अहिरे यांनी स्वतःला पूर्णपणे भारतीय जनता पार्टीत वाहून विधानसभेचं काम असो, लोकसभेचं काम असो, सामाजिक सेवा असो, कोणतंही काम असो, त्यांनी स्वतःच्या घरावर तुळशी पत्र ठेवून त्यांनी ऍक्च्युली भारतीय जनता पार्टीमध्ये स्वतःचं मोठं स्थान तयार केलं आहे. त्याच प्रकारे त्यांनी जनसेवेचे बी माझ्या माध्यमातून किंवा आम्ही दोघांनी सोबत कामं केले आहे. त्यामुळे अंबादास सरांना शंभर टक्के नाही हजार टक्के भारतीय जनता पार्टीची उमेदवारी भेटायलाच पाहिजे आणि त्यांना न्याय भेटायला पाहिजे अशी मी भारतीय जनता पार्टीकडे एक अपेक्षा व्यक्त करतो.
आमदार ताईंच्या प्रचारामध्ये अंबादास भाऊ सकाळी सहा वाजता जॉगिंग ट्रॅकवर होते, त्यांच्याबरोबर तुम्ही पण होते.
हो, एकदम बरोबर. हो, आमच्या कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई महेशभाऊ हिरे ह्या आमच्यासाठी दैवत आहे. सातपूर पश्चिम मतदार संघातील ज्यावेळेस आणीबाणीचा काळ होता त्यावेळेस सीमाताईंबरोबर फक्त भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष गणेश मौले आणि अंबादास अहिरे सर हे स्वतःच्या घरावर तुळशी पत्र ठेवून मोठ्या ताकदीने उभे राहिले व भारतीय जनता पार्टीचे एकनिष्ठतेने आम्ही काम केले. आम्हाला अनेक लोकांचे धमकीचे फोन येत होते, आम्हाला म्हणत होते आम्ही तुम्हाला उचलून नेऊ, आम्ही तुम्हाला ब्लॅकमेल करून नेऊ, आम्ही तुमची सुपारी देऊ, आम्ही हे करू ते करू. पण आम्ही त्यांना एकच सांगितलंय, तुमच्या धमक असाल तर तुम्ही भारतीय जनता पार्टीचं तिकीट आणा, पक्ष म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहे. तनाने पण मानाने पण आम्ही कोणत्याही गोष्टीला बळी न पडता, कोणत्याही इतर चिरीमिरीला बळी न पडता भारतीय जनता पार्टीमध्ये सर्व आमदार सौ सीमाताई महेश भाऊ हिरे यांचं काम एकनिष्ठेने आम्ही केले आहे आणि आमच्यावर कोणत्याही चिरीमिरीचा किंवा कोणतेही आमचे चारित्र्य खराब असताना डाग नाही, त्याला अनुसरून आज आम्ही जी उमेदवारी मागत आहे ती आम्ही आमच्या हक्काची उमेदवारी समजतो आणि मागतो. यदा कदाचित भारतीय जनता पार्टीने किंवा वरिष्ठांनी आम्हाला उमेदवारी दिली नाही तरी आम्ही दोघं एकमुखाने भारतीय जनता पार्टीने एखाद्या दगडाला तरी उमेदवारी दिली तर आम्ही निष्ठेने त्यांच्याबरोबर राहू आणि काम करू आणि भारतीय जनता पार्टीचा पॅनल शंभर टक्के प्रभाग अकरा मधून निवड निवडून आणू याची आम्ही तुम्हाला सर्वांना ग्वाही देतो.
भाऊ, अध्यक्ष गणेश मौले हे आगामी निवडणुकीची तयारी करीत आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हो, भारतीय जनता पार्टीचा एकदम आश्वासक आणि प्रामाणिक चेहरा म्हणून आम्ही गणेश मौले यांच्याकडे बघतो. ते मंडळाचे उपाध्यक्ष आहे, सातपूर गावाचे ते ग्रामस्थ आहे, शेतकरी कुटुंबातून येतात आणि राजकारणाला कधीही त्यांनी व्यवहाराच्या दृष्टीने कधी बघितलेलं नाही आणि राजकारण हे त्यांच्या पिढी परंपरेत नाही, परंतु एक कार्यकर्ता सातपूर विभागामध्ये आदरणीय आमदार सीमाताई हिरे यांच्या प्रचारातून, पक्षाच्या कार्यातून या ठिकाणी घडलाय. तर मला असं वाटतं पक्षाला मी स्वतः हात जोडून विनंती करणार आहे की गणेश भाऊंसारखा एक चांगला चेहरा त्यांच्या मिसेस ज्योतिताई मौले यांच्या माध्यमातून जर त्या एकूण पॅनलमध्ये जर घेतलं तर मला वाटतं गाव आणि या विभागातील सर्वसामान्य जो कामगार असेल, या विभागातील सर्वसामान्य नागरिक असेल, तो गणेश मौले या नावाने या ठिकाणी त्यांच्या पाठीशी आणि पक्षाच्या पाठीशी उभा राहील असं मला म्हणजे शंभर टक्के मला खात्री वाटते की गणेश मौले हा स्वच्छ चेहरा आहे आणि या चेहऱ्याच्या बाबतीत आम्हीही ठामपणे सांगू शकतो की कुठल्याही प्रकारचे डाग न लागलेला चेहरा, ज्याने कुठल्याही प्रकारचं राजकीय गणित व्यवहारात केलेलं नाही आणि जो प्रामाणिक माणूस आहे आणि अशा माणसाबरोबर मला वाटतं का मी पक्षाला सांगू इच्छितो की या माणसाला या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे आणि जनतेने पण अशा कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे.
ओके, तर ते मध्ये टाकून. शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना हात जोडून या ठिकाणी विनंती आहे, आतापर्यंत तुम्ही ज्या ज्या लोकांना निवडून दिलं या ठिकाणी तुम्ही कधीच पॅनल लावलेला नाही, त्यामुळे जनतेच्या समस्या सोडवताना खूप मोठी अडचण निर्माण होते. एक नगरसेवक दुसऱ्या गटाचा, एक नगरसेवक तिसऱ्या गटाचा, असे चार नगरसेवक जर वेगवेगळे निवडून आले त्याच्यात एक तर समन्वय समन्वय असत नाही, ते एकमेकाचं ऐकून घेत नाही, विकास काम करताना अनेक अडचणी निर्माण होतात. तर माझी हात जोडून सर्व मायबाप मतदार बंधू आणि भगिनींना विनंती आहे की कमळाचा संपूर्ण पॅनल असेल, युती महायुती युती हा पुढचा प्रश्न आहे, परंतु जेही या ठिकाणी महायुतीचे असतील किंवा कमळाचे जेही उमेदवार असतील तर त्यांना तुम्ही या ठिकाणी मतदान करायचंय. परत हात जोडून विनंती आहे, आपल्या सर्वांवरती एक शिक्का पडतो की या ठिकाणी पैसे वाटले, त्या ठिकाणी पैसे वाटले, हे मतदान विकत घेतलं, ते मतदान विकत घेतलं. मला वाटतं मी ज्या बाबासाहेबांच्या प्रतिमेच्या समोर उभा आहे, माझ्या सर्व मायबाप बांधू बंधू भगिनींना या ठिकाणी विनंती आहे, पाचशे रुपये, हजार रुपये, दोनशे रुपये हे आमिष दाखवून तुमच्याकडे अनेक लोक येतील, तुमच्या मताची या ठिकाणी विक्री करेल, कुणीतरी समाजाचा ठेका घेईल आणि समाजाला विकत घेतोय आम्ही असं दाखवील. पण माझी विनंती आहे, तुमचं मत या ठिकाणी या प्रभाग क्रमांक अकराचं भविष्य आणि विकास घडवणारं मत आहे. म्हणून मला असं वाटतं की आतापर्यंत ज्या पद्धतीने मतदारांना गृहीत धरण्यात आलंय, तर मला असं वाटतं की माझा मतदार या ठिकाणी राजा आहे, तो पाचशे हजार दोन हजारात विकत घेतला जाऊ शकतो अशी ज्यांची ज्यांची मानसिकता आहे त्यांना मात्र घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. माझ्या मतदार बंधू आणि भगिनींना विनंती आहे की तुमचा नगरसेवक हा तुमचा पालक असला पाहिजे, तुमच्या घरातला सदस्य असला पाहिजे, नाही की तो तुमचा कुणीतरी मालक आहे अशा प्रवृत्तीने जो वागणारा तुमच्यापर्यंत येईल. मला असं वाटतं त्याला तुम्ही त्याची जागा दाखवून द्या आणि भारतीय जनता पार्टीच्या कमळाला तुम्ही भरघोस मताने निवडून आणा आणि तुमचा हक्काचा घरातला माणूस तुम्ही या पक्षाच्या माध्यमातून तुमचा प्रतिनिधी, तुमचा नगरसेवक म्हणून तुम्ही निवडून आणा, अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती असेल.
तिकीट भेटलं तर रडे लढेल आणि नाही भेटलं तर पक्षाचा प्रामाणिकपणे प्रचार करेल, असं आवाहन अंबादास अहिरे सर यांनी केलं आहे. सार्थक न्यूजसाठी मी yogesh ghuge, सातपूर, नाशिक. धन्यवाद.